हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. पण हे वेट लॉस आहे खूपच बजेट फ्रेंडली असं. हो, तुम्ही 30 दिवसामध्ये तुमचं 10 किलो वजन कमी करू शकता असं डाएट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या की आम्हाला घर बसल्या वजन कमी करायचं आहे, ते पण कमीत कमी पैशामध्ये. हो, तर त्यासाठीच मी हा डाएट प्लॅन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी बजेट फ्रेंडली असा डाएट प्लॅन आहे आणि 30 दिवसामध्ये तुम्ही तुमचं 10 किलो वजन घर बसल्या कमी करू शकता, कुठल्याही औषधांशिवाय आणि कुठल्याही प्रकारच्या व्यायामांशिवाय. आजकाल वेट लॉस करायचं असेल तर लोक त्यासाठी इतके पैसे घालवतात, औषधांवरती वेगवेगळ्या पावडर्स घेतात, पण ह्या सगळ्याची काहीही गरज नसते. जर घरी बसून तुम्ही व्यवस्थित असा चौकस आहार घेतला की त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होणार आहे. चला तर मग बघू आजचा आपला नवीन व्हिडिओ. तर मंडळी, हा डाएट सुरू करण्याआधी मला तुम्हाला सांगायचं की ह्या डाएटमध्ये मी तुम्हाला जे काही आहार सांगेल किंवा ज्या काही वेट लॉस ड्रिंक सांगेल त्या तुम्ही एका स्पेसिफिक टाईमवर घेणार आहात. म्हणजे जर तुम्ही नाश्ता 9 वाजता करत असाल तर ह्या पुढे 1 महिना तुम्ही तो 9 वाजताच करायचा आहे, जास्तीत जास्त 9:30, पण असं नाही की 9चा नाश्ता तुम्ही 11 वाजता घेतला, कारण आपल्याला 30 दिवसांमध्ये 10 किलो वजन हे कमी करायचं आहे. त्यामुळे आपण आपल्या वेळा ह्या योग्य वेळा ह्या पाळणं गरजेचं आहे. सो आता आपण बघू की घर बसल्या आपण असा कोणता बजेट फ्रेंडली आहार घेऊ की त्यामुळे आपल्या वजनामध्ये ड्राफ्टिक चेंज होणार आहे. सो हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 30 दिवसानंतर चेक करा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये खूप मोठा असा बदल. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. सो मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या तुम्ही घेणार आहात अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रिंक. आता समर चालू आहे, उन्हाळा चालू आहे, त्यामुळेच आपण ही डिटॉक्स होणारी ड्रिंक घेणार आहोत. त्यामुळे तुमच्या बॉडीतलं सगळं टॉक्सिक हे बाहेर जाणार आहे. सो सकाळी उठल्या उठल्या तुम्ही 1 ग्लास पाणी गरम करायचं. कोमट पाण्यामध्ये तुम्ही अर्धा लिंबू पिळणार आहात, त्याच्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकायची आणि चिमूटभर तुम्ही काळी मिरीची पावडर टाकायची, म्हणजे ब्लॅक पेपर पावडर तुम्ही टाकणार आहात आणि ते पाणी तुम्ही घेणार आहात. म्हणजे पाणी गरम केलं, नंतर ते काढलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू, काळी मिरी पावडर आणि चिमूटभर हळद टाकणार आहात. या ड्रिंकमुळे सकाळीच तुमची चरबी जळायला मदत होणार आहे, तुमची बॉडी डिटॉक्स होणार आहे, तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होणार आहे. सो ही खूप प्रभावी अशी अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रिंक आहे, ती तुम्ही इथून पुढचे 30 दिवस घेणार आहात.
आता ह्या ड्रिंकला ऑप्शन म्हणून मी तुम्हाला अजून एक सांगते, ते म्हणजे ॲपल सेंडर व्हिनेगर असतं, ते तुम्ही घेऊन यायचं. ते फक्त तुम्ही 1 चमचा कोमट पाण्यामध्ये टाकायचं आणि याचा तुमच्या बॉडीवरती इतका प्रभाव होतो की यामुळेच तुमचे फॅट्स बर्न व्हायला खूप सारी मदत होत असते. सो तुम्ही एक तर ते लिंबू पाणी घेऊ शकता किंवा हे ॲपल सेंडर व्हिनेगर घेऊ शकता. ऑप्शन आहे, आज जर तुम्ही हे घेतलं तर उद्या तुम्ही लिंबू पाणी घ्या, मग परवा तुम्ही ॲपल सेंडर व्हिनेगर घ्या. सो ते फक्त 1 चमचा घ्यायचं आहे आणि ते 1 ग्लास पाण्यामध्ये घ्यायचं आहे, कोमट पाण्यामध्ये. आणि सकाळी सकाळीच म्हणजे अगदी अनाशापोटी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही ही आपली समर अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रिंक घेणार आहात. असे मी तुम्हाला 2 ऑप्शन दिले इथून पुढचे 30 दिवस. आता बघू की आपण नाश्त्यामध्ये काय घेणार आहोत. तो हा आपला नाश्ता अगदी बजेट फ्रेंडली पाहिजे, कारण आपला हा डाएटच लो बजेट डाएट आहे, पण त्याचा प्रभाव हा खूप मोठा आहे. म्हणजे अक्षरशः 10 किलो वजन कमी होणार आहे ह्या लो बजेट डाएट प्लॅनमुळे. सो आता आपण बघू की आपण ब्रेकफास्टला काय घेणार. आता ब्रेकफास्टला मी तुम्हाला खूप सोपे असे ऑप्शन देते, 3 ऑप्शन देते. यातले कुठलेही तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता 1 महिना. तर सगळ्यात पहिले तुम्ही घेऊ शकता पोहे. आपण नेहमी करतो तसे पोहे, पण ते पण कमी तेलामध्ये आणि अजिबात साखर घालायची नाही. इथून पुढचे 30 दिवस 1 महिना साखर कशातच घालायची नाही आणि कुठल्याही प्रकारचे गोड पदार्थच खायचे नाही. यामुळेच तुमच्या शरीरावरती इतका परिणाम होणार आहे, इतका इफेक्ट होणार आहे आणि त्यामुळेच तुमची चरबी जळायला मदत होणार आहे. सो ब्रेकफास्टमध्ये तुम्ही पोहे घेऊ शकता, पण त्या पोह्यामध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही घाला जास्त, म्हणजे तुम्ही बटाटा घालू शकता, मटार खूप सारा घालू शकता, तसेच बीट घालू शकता किसून. यामुळेच तुमचं पोट भरल्यासारखं राहणार आहे आणि त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचे फॅट्स जाणार नाही की ज्यामुळे आपली चरबी वाढते. सो हा अतिशय मस्त असा तुम्ही नाश्ता करू शकता. किंवा याला ऑप्शन मी देऊ शकते, तुम्ही 2 अंडी घेऊ शकता उकडून आणि त्याच्यासोबत नंतर तुम्ही वॉटरमेलन ज्यूस पिऊ शकता. अशा प्रकारे तुमचा हा सेकंड ऑप्शन झाला. आणि आता मी तुम्हाला तिसरं ऑप्शन देते, ते म्हणजे रात्री तुम्ही हिरवे मूग भिजत घालायचे आणि सकाळी त्या हिरव्या मुगाचे तुम्ही 2 डोसे करून घेऊ शकता, त्याच्यासोबत आणि तुम्ही चटणी देखील घेऊ शकता. अशा प्रकारे पोहे किंवा मग 2 अंडी किंवा तुम्ही हिरवे मुगाचे डोसे असा जर तुम्ही नाश्ता केला ह्याच्यातला कुठलाही एक, तर सकाळीच तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे, तुम्हाला एनर्जी येणार आहे. पण ह्या कुठल्याही ह्या नाश्त्यामधून तुमच्या पोटामध्ये फॅट्स जाणार नाहीये, म्हणजेच तुमची चरबी वाढणार नाहीये, पण तुम्हाला एनर्जेटिक देखील वाटणार आहे. आणि हा अतिशय घरच्या घरी असा होणारा डाएट आहे जो खूपच बजेट फ्रेंडली आहे. आता आपण बघू की सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये जर भूक लागलीच तर काय घ्यायचं. तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, चहा कॉफी अजिबात घ्यायची नाही, ती आपण संध्याकाळी घेऊ, पण त्याच्यामध्ये देखील साखर नाही आणि दूध नाही. सो सकाळच्या वेळामध्ये तुम्ही चहा कॉफी अजिबात घेऊ नका. सकाळच्या वेळामध्ये तुम्हाला भूक लागलीच नाश्त्यानंतर तर तुम्ही ग्रीन टी आणि रात्री 5 बदाम भिजत घालायचे आणि अक्रोड असं तुम्ही घेऊ शकता. म्हणजे ग्रीन टी, 5 बदाम आणि अक्रोड.
किंवा तुम्ही कुठलंही एक सीझनल फ्रूट घेऊ शकता, एक पूर्णपणे ते फ्रूट खायचं, कुठलंही एक. सो असा मी तुम्हाला ऑप्शन दिला. सो नंतर आता आपण बघू की दुपारच्या जेवणामध्ये आपण काय घेऊ. पण सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामध्ये जर भूक लागली तर ग्रीन टी आणि ड्रायफ्रूट तुम्ही घेऊ शकता. हे अतिशय इझिली अवेलेबल होतात आणि हे खूप बजेट फ्रेंडली देखील आहे. आता आपण बघू की आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेणार आहोत. सो दुपारच्या जेवणामध्ये सगळ्यात आधी जेवण सुरू करायच्या आधी बाउल भरून सॅलड घ्यायचं. 30 दिवस फक्त तुम्ही हे करून बघा, 30 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. जे कपडे तुम्हाला घट्ट होत आहेत ते सैल होणार आहे. 10 किलो, अराउंड 10 किलो वजन तुमचं कमी होणार आहे या डाएट प्लॅनमुळं. सो तो नीट फॉलो करा आणि हा अतिशय बजेट फ्रेंडली देखील आहे, म्हणजे ह्याच्यावरती खूप पैसे देखील जाणार नाहीये. अगदी घरच्या घरी बसून वजन कसं कमी करायचं हे या डाएट प्लॅनमधून होणार आहे. सो दुपारच्या वेळामध्ये तुम्ही बाउल भरून सॅलड घेतलं, त्यानंतर तुम्हाला हवी ती भाजी घ्या, तुम्हाला जी भाजी आवडते ती घ्या, पण त्यासोबत तुम्ही खाणार आहात फुलके. 2 फुलके खायचे किंवा तुम्ही एक भाकरी खाऊ शकता, अगदी एवढी दामटी. सो अशा प्रकारे भात तेव्हा खायचा नाही. एक तर तुम्ही 2 फुलके आणि तुम्हाला हवी ती भाजी, किंवा एक भाकरी आणि तुम्हाला हवी ती भाजी, आणि सोबतच तुम्ही बाउल भरून सॅलड घेणार आहात. आणि आता काही काही खूपच राईस लवर असतात, त्यांना भात खूप आवडत असतो. सो त्यांना असं आहे की ज्यांना भात आवडतो ते मग त्यांनी फुलके खायचे नाही किंवा भाकरी खायची नाही, बाउल भरून सॅलड घ्यायचं आणि मग तुम्ही मूग डाळची खिचडी खाऊ शकता किंवा ब्राऊन राईसची खिचडी करून घेऊ शकता किंवा तुम्ही घेऊ शकता चणा डाळची खिचडी, अशा प्रकारे, किंवा मग फ्राईड राईस देखील घेऊ शकता. म्हणजे खूप साऱ्या भाज्या आणि मग त्या भातामध्ये राईसमध्ये टाकायच्या आणि तो भात खायचा. अशा प्रकारे राईस लवर हे खाऊ शकतात. पण मग हे घेतलं तर तुम्ही भाकरी आणि फुलके खाणार नाही आहात, पण सॅलेड कंपल्सरी, बाउल भरून सॅलेड कंपल्सरी तुम्ही 30 दिवस खाऊन बघा. त्यामुळे तुमचं पोट देखील भरल्यासारखं वाटणार आहे आणि सॅलडमुळे तुमची बॉडी देखील डिटॉक्स व्हायला मदत होत असते. सो अशा प्रकारे तुम्ही करणार आहात दुपारचं जेवण. अशा प्रकारे दुपारचं जेवण मस्तपैकी झालं. आता मिड इव्हिनिंगला आपण काय स्नॅक घेणार आहे तो बघू. त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता मखाणे, मस्तपैकी मखाणे भाजून घ्यायचे किंवा त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता, रोस्टेड पीनट घेऊ शकता आणि त्याच्यासोबतच तुम्ही हवं तर चहा, कॉफी, पण ते पण विदाऊट शुगर आणि विदाऊट मिल्क, की ज्यामुळे आपली शुगर लेवल वाढत नाही, आपलं इन्शुलिन वाढत नाही आणि तेच कारणीभूत असतं आपली चरबी वाढवायला, आपले फॅट्स वाढायला. त्यामुळे मिड इव्हिनिंगमध्ये तुम्ही हवं तर ग्रीन टी घ्या आणि मखाणे घ्या किंवा तुम्ही रोस्टेड पीनट्स देखील घेऊ शकता. आता आपण बघू की डिनरला आपण काय घेणार आहोत ते.
आता आपण बघू की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेणार आहोत. तर रात्रीच्या जेवणामध्ये हवं तर तुम्ही सँडविच घेऊ शकता, म्हणजे क्लब सँडविच किंवा मग पीनट बटर सँडविच किंवा पनीर सँडविच, कारण ह्या सगळ्यामुळे देखील फॅट्स वाढत नाही, पण आपल्याला याच्यामधून प्रोटीन्स देखील मिळतं आणि फायबर देखील मिळतं. किंवा तुम्ही हवा तो दाल तडका घेऊ शकता. मस्त असा बाउल भरून घट्ट दाल तडका घ्यायचा आणि त्याच्यासोबत सॅलड खायचं. शक्यतो रात्रीचं जेवण हे हलकं करायचं असतं, कारण ते पचनाला देखील चांगलं असतं, त्यामुळे झोप देखील होते आणि त्यामुळेच तुमचे फॅट्स बर्न व्हायला मदत होते. आणि अन्न पचलं, पचन व्यवस्थित झालं की त्यामुळेच आपली चरबी वाढत नाही. सो रात्रीचं जेवण शक्यतो हे हलकं करायचं. तुम्ही हवं तर सूप घेतलं कुठलंही तर त्यासोबत देखील तुम्ही सॅलड घेऊ शकता किंवा तुम्ही ग्रिल्ड पनीर घेऊ शकता किंवा ग्रिल्ड चिकन घेऊ शकता आणि ह्यासोबतच अगेन तुम्ही सॅलड घेऊ शकता. पण सर्वात बेस्ट ऑप्शन असं आहे की रोज तुम्ही दाल तडका विथ सॅलड. आणि लास्ट म्हणजे रोज इथून पुढचे 30 दिवस सकाळी 1 चमचा जिरं तुम्ही 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालणार आहात आणि रात्री झोपायच्या आधी ते पाणी गरम करायचं, जिरं गाळायचं आणि ते पाणी तुम्ही पिणार आहात झोपायच्या आधी. ही आपली bed time fat cutter drink आहे आणि ह्याचा देखील आपल्यावर इतका प्रभाव होणार आहे की अगदी बजेट फ्रेंडली ह्या डाएटने आपलं वेट लॉस व्हायला खूप सारी मदत होणार आहे. त्यामुळे रात्री झोपण्याआधी तुम्ही हे जिरा वॉटर घेणार आहात इथून पुढचे 30 दिवस. तर मंडळी, तुम्ही जर हा 30 दिवसाचा BudgetFriendlyDietPlan follow करणार असाल आणि तुमच्या वजनामध्ये जर तुम्हाला आमूलाग्र चेंज बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये लिहा की हो, मी रेडी आहे आणि मी हा प्लॅन फॉलो करणार आहे. तसेच कुठलाही प्लॅन फॉलो करताना, कुणीही दिलेला डाएट प्लॅन फॉलो करताना, उपाय फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मंडळी, तुम्ही जर आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो, ज्यांना त्यांचं वजन कमी करायचंय अगदी बजेट फ्रेंडली अशा डाएटमध्ये घरच्या घरी बसून, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्की मदत होईल. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.